राशीचक्रातील बारा राशींच्या लोकांचा स्वभाव हा राशीनुसार वेगवेगळा असतो. प्रत्येक राशीची व्यक्ती ही वेगवेगळ्या स्वभावाची असते. काही राशींचे एकमेकांबरोबर पटते तर काही राशींचे अजिबात पटत नाही. कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव खूप मनमोकळा असतो. त्यांना एक प्रकारची जीवनशैली आवडत नाही. ते प्रत्येक वेळी नवीन गोष्ट स्वीकारण्याचा प्रयत्न करतात. फक्त त्यांचे काही राशीबरोबर पटत नाही. वृषभ, वृश्चिक आणि कर्क राशीच्या लोकांपासून त्यांना दूर राहण्याचा सल्ला दिला जातो, कारण या तीन राशीच्या लोकांचा स्वभाव कुंभ राशीच्या लोकांच्या स्वभावापेक्षा वेगळा आहे. त्यामुळे जर या तीन राशीचे कुंभ राशीबरोबर नाते निर्माण झाले तरी त्यांच्या नात्यात नेहमी कटुपणा येतो. कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचाराचे असतात, तर वृषभ राशीचे लोक धैर्यवान असतात. या लोकांना कधी कोणत्या गोष्टीची घाई नसते आणि कधी त्यांना काहीतरी नवीन करण्याची इच्छा नसते. याच कारणामुळे या दोन राशींचे पटत नाही. म्हणजे कुंभ आणि वृषभ राशीचे लोक यांचे पटत नाही. त्याचप्रमाणे वृश्चिक राशीचे लोक आपल्या इच्छा दुसऱ्यांवर टाकतात आणि भावूक होतात, पण हे धाडसी गोष्टी करताना दूर पाळतात आणि थेट बोलायलासुद्धा घाबरतात. यांना नेहमी प्रेमाची भूक असते. त्यांनी इतरांकडून नेहमी फक्त प्रेमाची अपेक्षा केलेली असते. तर वृश्चिक राशीचा हा स्वभाव कुंभ राशीच्या लोकांना पटत नाही, त्यामुळे यांच्या नात्यात अडचणी येतात. कर्क राशीचे लोक हे बोलके, स्वावलंबी आणि प्रामाणिक असतात. हे लोक कोणासमोरही हार न मानणारे असतात आणि प्रत्येक वेळी आपल्या गोष्टीवर ठाम असतात. यांची स्मरणशक्ती खूप जास्त चांगली असते. जुन्या गोष्टी यांच्या नेहमी लक्षात राहतात. यामुळे कर्क राशीच्या लोकांचे कुंभ राशीच्या लोकांबरोबर पटत नाही आणि त्यांच्या नात्यामध्ये तेढ निर्माण होण्याचा धोका असतो.